नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आता माझं इथे ना सगळं आवरून झालेलं आहे. आज आहे ना खूप लवकर आवरलंय मी. मला एका ठिकाणी जायचंय पण ते कॅन्सल झालं, त्याच्यासाठी मी लवकर आवरलं होतं, पण ते कॅन्सल झालं. पण म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात नाही केली आहे सकाळची अशी, तर सुरुवात करूया. आणि काल मी काल मी ब्लॉग केलाच नाही, पण मी आहे ना माझ्या मैत्रिणीकडे हळदी कुंकाला गेली होती. ते दरवेळेस मी तुमच्याबरोबर आहे ना शेअर करत असते. मागच्या वेळेस पण मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं त्यांचं हळदी कुंकू. खूप छान करतात त्या हळदी कुंकू, छान असं डेकोरेशन वगैरे. तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार. काल मी ना तिथे गेली, मग शूट वगैरे सगळं केलं मी. त्यांनी छानपैकी अशी ना पाणीपुरी आणि भेळ असं ठेवलेलं होतं नाश्त्याला. तर ते काही सगळे ना मी ना शूट करून तुमच्याबरोबर आहे ना ती क्लिप मी शेअर करणार आहे. आणि इथं आज मी स्वयंपाकात पण काय काय बनवलंय ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पहिले तुम्ही ना ती क्लिप बघून घ्या आणि कसं झालंय ते हळदी कुंकू ते पण मला कमेंट्स करून सांगा. आणि मग तुमच्याबरोबर आहे ना मी ना आज काय बनवलंय ते शेअर करते. तर खालीच ठेवलंय का?
सगळं खूप छान आहे ना?
मस्त गेलंय. आम्हीच आहे का पहिले?
हो, नेहमीप्रमाणे.
बापरे,
ह्याच्यावर टाकलं नाही का काही ते? छान दिसतंय. अजून आवडतोय ते.
तुमचा घेते जरा.
हे कर. बसून काढू ना आपण तिघी.
हा बसून काढू.
कोण नाही तर काढूया ना, असलं तर मग नाही काढता येत.
खा खा टाका तोंडामध्ये. तुम्ही कधी घेणार आहे?
आम्ही उशिरा.
हा नाही नाही घ्यावी लागणार.
खाताना लय डेंजर येतो.
नाही खाताना नाही घेणार आहे.
फोटो काढायचा आम्हाला.
तर बघितलंच तुम्ही किती छान झाले ना हळदी कुंकू, मस्त असं. आणि त्या दोघी पण खूप छान दिसत होत्या, म्हणजे माझी मैत्रीण आणि जाऊबाई त्यांच्या. तर त्या दोघी पण मस्त अशा दिसत होत्या. तर आता मी स्वयंपाकात काय बनवले ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर आहे ना असं काही डब्याला मी बटाटे केले होते, त्याचनंतर इथं भात आणि मेन म्हणजे आज मस्त अशी कढी बनवली आहे. आणि मी कढी बरोबर नेहमी ना शिमला मिरची म्हणजे याला आपण आहे ना बेसन शिमला मिरची असं म्हणतो, तर ती पण मस्त बनवली अशी. थोडीशी ना माझ्याकडनं आज गडबड झाली. आज जे हे बेसन आहे ना हे असं मोकळं मोकळं हवं असतं ना, तर हे थोडंसं असं आहे ना ओलसर झालेलं आहे. तर ही चुकी झाली आज माझ्याकडनं, का कुणास ठाऊक, तर म्हणजे कधीच चुकत नाही, तर आज चुकली ही भाजी खरं. तर छान झाली पण तरी पण. तर दिसते तर छान आहे, पण खायला आता माहिती नाहीये मला कशी झाली आहे ते. आणि सकाळी ना डब्याला तर बटाटे केले, नंतर यांच्यासाठी ना नाश्त्याला पोहे बनवले होते मी, कारण की त्यांनी आणली होती जिलेबी. तर आमच्या इथे ना गुरुवारी तुपातली जिलेबी भेटते एका ठिकाणी, मग ती आणली होती त्यांनी. तर मग त्यांना आहे ना पोहे आणि जिलेबी किंवा शिरा असं म्हणजे पोह्याबरोबर असं आहे ना खायला आवडतं खरं त्यांना, गोड पदार्थ कोणता तरी. तर असं सकाळचा ना नाश्ता झालाय, प्लस हा स्वयंपाक पण झालेला आहे. आणि ही जी भाजी आहे ना शिमला मिरची बेसन, ही ना मी तुमच्यावर शेअर केलेली आहे काही मागच्या ब्लॉगमध्ये कशी बनवते मी ते. आणि चला मग आज दिवसभरात मी काय काय करतेय, काय काय होणार आहे हे सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. तर गुलाबजामुन आले, गुलाबजामुन
एक नंबर, एक नंबर झाले गुलाबजामुन. सूट चांगले.
हम्म खूपच मोठे मोठे तो.
मोठे झाले. उलट गेल्या वेळेस छोटे झाले होते, म्हणून मी यावेळेस जरासे मोठे केले.
हम्म हो का, चला खाऊन बघूया. आत्ताच माझ्या ननंदबाई गेल्या, त्यांनी मस्त असे गुलाबजामुन करून आणलेत आणि आम्ही सगळ्यांनी खाल्ले, खूप छान झालेत. यांनी नाही खाल्ले, हे म्हणे मी संध्याकाळी खाईल. आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, माझं तर मगाशीच झालेलं होतं. आणि मग हे तिघ चौघ जण राहिलेले होते, ते छान जेवले आणि मस्तपैकी सगळ्यात बेस्ट, सगळ्यात जास्त गुलाबजामुन हे आमच्या घरात श्रीपादला जास्त आवडतं, म्हणजे दोघ जण. तो काय एका दिवसात पण संपवेल खरंच गुलाबजामुन, एवढे त्याला आवडतात. तर असं आहे, त्यांना मी मग अशी ट्युशनला सोडून आले, आता थोड्या वेळाने घ्यायला जाणार आहे मी त्यांना. पण नंतर मी काही शूट वगैरे नाही केलं, म्हणजे ना केसांची थोडंच फार आहे ना अं, जरासं माझी नणंद आहे ना मला करून देते, स्मूथनिंग किंवा केरेटिन असं काहीतरी आहे नाव, मला पण नाही माहिती आहे. तर मागच्या वेळेस केलं होतं तर ती एक स्टेप राहिलेली होती, मग ती आज त्यांनी कंप्लीट केली आणि छान असे मस्त झालेले आहेत केस माझे. तर ते ॲक्च्युली मा कानाच्या मागे नाही करायचे, पण ते माझ्याकडे <laughs> चुकून होत आहेत. आणि आता कलर पण करायचा आहे, फक्त आता मी नंतर करणार आहे. तर असं आहे. तर आता मला आहे ना भांडे आणि ते लावायचे आहेत, झाडांना पाणी घालायचं आहे, तर चला ते करून घेते. ते यायच्या पहिले ना हे दोन्ही तिन्ही कामं मी करून घेते. मस्तपैकी आमच्या अशा गप्पा पण झाल्या आहेत. चला आता हे दोन्ही कामं करून घेते आणि मग बोलते.
हा या दोघांना आहे ना मी ना, अरे पळाला हळूहळू. ट्युशन वरनं आणले, आता चाललोय घरी. आदू गेलाय वरती, आदू गेला वरती. ने आण करावंच लागतं. चल, मला केस बांधायची नाही, ती मी बांधली. त्याच्यामुळे मी ना आता लहानपणची ना व्हिडिओ बघत होती. दम लागला मला. सहा वाजलेत आणि तिची लहानपणची फोटो आहे ना माझ्या मोबाईलमध्ये होते, मेमरी कार्डमध्ये होते, तर ते मी आता लॅपटॉपमध्ये घेत होती. ती बघून एवढी हसते आणि तिने एवढे लहानपणचे नव्हते बघितले तिचे. तुम्हाला ना काही दाखवते मी एक दोन, थांब. तर हे बघा रुचिका, हे रुचिकाचे लहानपणचे काही काही फोटो असे बरेचसे आहेत, ते मी घेत होती खरं. हे तर दोघं अजून खूप हसणार आहे, त्यांचे पण लहानपणचे खूप फोटोज आहे. हे बघा, <laughs> क्यूट होते ना तायडी. यो हा माझा रुची. असे बरेचसे फोटो आहेत त्यांचे. हा हा नाईट सूट मला खूप आवडत होता. एक मिनिट थांबा. तर हे बघा, हा नाईट सूट होता तिचा, व्हाईट कलर. ॲक्च्युली थायलंडवरून आणला त्यांनी, तर इतका छान दिसायचा ना तिला. तर असे आहे बरेचसे आहेत, ते आता मी सगळे लॅपटॉपमध्ये घेते. चला आता यांना आहे ना काहीतरी नाश्त्याला देते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आता इथे मी ना शेंगदाण्याची चटणी बनवते आणि रुचिका आहे ना इथे पास्ता बनवते. त्यांना तिघांना पास्ता खायचा आहे आणि सगळ्याच आहे ना थोडंफार कढी आणि ते पडलेलं आहे, त्याच्यामुळे मग मी आता फक्त शेंगदाण्याची चटणी बनवतीये. तर शेंगदाणे इथं भाजायला ठेवलेत मी माझा, कारण की कूट आहे ना शेंगदाण्याचा तो संपला आहे. म्हटलं मग थोडंसं कसं शेंगदाण्याची चटणी पण होईल आणि कूट पण करून ठेवता येईल. तर आता आहे ना रुचिका एका साईडला पास्ता बनवतीये, हे बघा, आणि मी ना इथं शेंगदाणे, तर इथं मी शेंगदाणे भाजतीये.
तर आता मी ना शेंगदाण्याच्या चटणीमध्ये ना लसूण पण टाकणार आहे, पण लसूण आहे ना हा नवीन आहे, सोलायला जरा प्रॉब्लेम येतोय, सुरीनेच मी कट करते खरं. तर आता मी आहे ना लसूण घेतलाय, चांगल्या दोन कांड्या तरी घेतलेला आहे. आणि तर शेंगदाणे पण आहे ना गार झाले, मी साल नाही काढणार आहे आणि घेऊन घेते याच्यामध्ये. आणि मी ना मिक्सरमध्ये नाही करणार आहे, कुटून करणार आहे शेंगदाण्याची चटणी. अशी शेंगदाण्याची चटणी खरं सांगते खूप छान लागते. तर आता याच्यामध्ये ना मी अख्ख्या मिरच्या घेणार आहे, छान अशा तिखट आहेत या मिरच्या. तर आता ह्या आहे ना अशा वाळलेल्याच आहे, जर नरम जर असल्या ना तर यांना थोड्याशा अशा भाजून घ्यायच्या, म्हणजे ना परत यांना अशा कुरकुरीत होतात. तर आता बऱ्यापैकी घेतले मी आणि छान असं कुटणार आहे. तर बघू शकता छानपैकी ना कुटून घ्यायचा. आणि आत्ताच आहे ना छान असा खमंग वास सुटलाय खरं. चटणी तर अजून पूर्ण पण नाही झाली आहे, पण मीठ टाकणार आहे मी, पण थोड्या वेळाने टाकणार आहे याच्यामध्ये मीठ. आणि मीठ मी जाडच टाकणार आहे ना, जाड मीठ घेतेय मी. तर आहे ना जाड मीठ जर घेतलं ना म्हणजे कुटताना तर छान चव लागते, कारण की मिठा बरोबर आहे ना शेंगदाणे ते पण आहे ना कुटल्या जातात आणि चटणी छान होते. आता मस्तपैकी ना कुटून घेते. आणि जर वाटलं ना तर तुम्ही याच्यामध्ये ना थोडंसं तेल पण घालू शकताय, ती पण चटणी छान लागते. तर बघू शकता बऱ्यापैकी ना कुटल्या गेलेली आहे आणि छान झाली आहे. तर आहे ना आता ही मिक्सर दोन ते पाच मिनिटातच झाली असती, पण आहे ना खलबत्त्यात कुटून केलेली ना चटणी खरंच खूप छान चव देते. तर आता इथे झालेली आहे, मी आता आहे ना काढून घेते. तर मी आता आहे ना काढून घेते.
तर बघू शकता छान अशी कुटल्या गेली आहे. आणि आपण जेवढी कुटू ना तेवढं छान असं ना तेल सुटतं शेंगदाण्याला, चटणी छान होते. तर आता मस्त काढून ठेवली आहे मी. चला चला जा झोपायला जा, पळा. झाली चटणी भरली आता. ते पण आले, यांना पण मस्तपैकी ना आता गरम करते जेवण आणि वाढते आणि मस्तपैकी आता चटणी पण देते. चला. तर हे बघा आता इथे ना यांची ना मस्ती चालू आहे. मी यांना झोपा म्हणतीये आणि हे बघा हे बघा हे बघा मस्ती चालू आहे. आणि त्यात रुचिका आता आली. अरे बाप.
काही नाही, काही नाही, काही नाही.
तर चला म्हणजे आजचा व्हिडिओ आहे ना
गोरीला लागला असं त्याला.
लागल. तर चला म्हणजे आजचा हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओ. तर चला बाय. आणि तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
चल तू तिकडे मी.
हे चला आता आता बस, नाही तर मी बाबांना बोलवलं आता. चला झोपा चला.